विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सुपरवायझर याकरिता पोषण अभियान यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. ही जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक बारा आहे. तर व्हिडिओला काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी लक्षात घ्या, अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्न जर आपणाला पाहिजे असेल, दोन हजार प्रश्न आहे, प्राईज आहे टू फोर्टी नाईन. परचेस करण्याकरिता तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. यामध्ये तुम्हाला I C D S योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न भेटणार आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलंय, रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत गर्भवती महिला व स्तनपान करणाऱ्या मातांना कोणत्या सेवा पुरवल्या जातात? ऑप्शन आहेत जंतनाशक गोळ्या, औषधे, आयर्नच्या गोळ्या, टी टीचे इंजेक्शन, वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. म्हणजेच काय, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत गर्भवती महिला व स्तनपान करणाऱ्या मातांना जंतनाशक औषध, आयर्नच्या गोळ्या आणि टी टीचे इंजेक्शन पुरविले जातात. पुढील प्रश्न, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत बालकांना कोणत्या सेवा पुरवल्या जातात? योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्वच, म्हणजे आयर्न सिरप, जंतनाशक औषधे व लसीकरण, ओ आर एस व झिंकच्या गोळ्या, जीवनसत्व व जीवनसत्व अ सिरप. पुढील प्रश्न, डॅडॅश हे पूरक पोषण आहार योजनेचे लाभार्थी आहेत. ऑप्शन काळजीपूर्वक बघा. योग्य उत्तर आहे सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील बालक, गरोदर स्त्रिया व स्तनदा माता. पुढील प्रश्न, राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण मिशन या योजनेचे मुख्य उद्दिष्ट कोणते? तर याचं मुख्य उद्दिष्ट आहे कुपोषण समस्या कमी करणे. पुढील प्रश्न, दोन हजार चोवीसच्या सातव्या पोषण महिन्यात कोणत्या विषयांवरती लक्ष केंद्रित करण्यात आले? योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, म्हणजे ॲनिमिया प्रतिबंध, तंत्रज्ञान चलित उपाययोजना आणि सशक्त लोक चळवळ. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या रोजीपासून शालेय पोषण आहार योजना सुरू करण्यात आली? योग्य उत्तर आहे बावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव. पुढील प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीनच आले असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आजच्या व्हिडिओला देखील विद्यार्थी मित्रांनो लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल ते खाली thank you देखील कमेंट करू शकता. ही छोटीशी ॲक्टिव्हिटी विद्यार्थी मित्रांनो आम्हालाही मोटिवेट करते की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे, तर लगेचच एक लाईक करा. पुढील प्रश्न, शालेय पोषण आहार योजनेत केव्हापासून सहावी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात आला?
तर लक्षात घ्या, दोन हजार दोनपासून यामध्ये समावेश करण्यात आला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वयोगटातील बालके Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेचे लाभार्थी आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके. त्यानंतर पुढील प्रश्न, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेची उद्दिष्टे ओळखा. तर ही उद्दिष्टे आहेत वरीलपैकी सर्व, म्हणजे कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, माता मृत्यू व बालमृत्यू रोखणे आणि स्त्रियांमधील ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे. पुढील प्रश्न, पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील बालकांना किती उष्मांकयुक्त आहार पुरविला जातो? तर योग्य उत्तर आहे पाचशे. यानंतर पुढे, पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत तीव्र कमी वजनाच्या बालकांना किती उष्मांकयुक्त आहार पुरविला जातो? तर योग्य उत्तर आहे आठशे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आली? तर ही आहे पोषण अभियान. यानंतर पुढे, सही पोषण देश रोशन हे कोणत्या योजनेचे घोषवाक्य आहे? तर हे राष्ट्रीय पोषण अभियानाचे घोषवाक्य आहे. पुढील प्रश्न, मध्यान्ह भोजन योजनेत केव्हापासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचाही समावेश करण्यात आला आहे? तर दोन हजार आठ पासून. यानंतर पुढे, शालेय पोषण आहार योजनेत केव्हापासून कोरडा तांदूळ ऐवजी शाळेतच शिजवलेले अन्न दिले जाते? तर हे दोन हजार दोन पासून केलं जात आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण अंगणवाडी सुपरवायझर याकरिता कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज देखील घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला अठरा हजार प्रश्न भेटतील, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक ज्ञान, एकात्मिक बालविकास योजना व कायदे हे सर्व कव्हर केलं आहे. हे यासाठी तुम्ही Application download करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पी डी एफ फाईल तसेच पन्नास ऑनलाईन टेस्ट बघायला भेटेल किंवा फक्त व्हॉट्सअपला पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.